नमस्कार, मी पूजा, पूजा रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने पौष्टिक लाडू बनवायचे आहेत. त्यासाठी एक कपभर अळशी घेतलेली आहे मी. पॅनमध्ये घालून 3 ते 4 मिनिटांसाठी मध्यम आचेवरती आपल्याला भाजून घ्यायची आहे. अळशी भाजून झाली की ती बाजूला काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला 4 कप मखाने घालायचे आहेत आणि तेही खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. मखाने भाजून झाल्यानंतर पाहून घ्यायचे ते खरपूस झालेत की नाही अशा पद्धतीने. आता तेही बाजूला काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आपल्याला 1 कपभर सुक्या खोबऱ्याचा कीस घालायचा आहे. सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खोबरं भाजून झालं की ते बाजूला काढून घ्यायचं आहे. आता पॅनमध्ये साजूक तूप घालायचं आहे. त्यामध्ये बदाम, अक्रोड आणि काजूचे काप करून घेतलेले आहेत. ते खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. ड्रायफ्रूट्स जळणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. ड्रायफ्रूट्स भाजून झाले की बाजूला काढून घ्यायचे आहे. आता भाजून घेतलेली अळशी, ड्रायफ्रूट, मखाने, सुकं खोबरं हे वेगवेगळं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे मी. पाहू शकता कृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर 20 काळे खजूर घेतलेले आहेत, त्यामधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता पॅनमध्ये परत थोडंसं तूप घालायचं आणि बारीक केलेले काळे खजूर घालायचे. तुपावरती व्यवस्थित आपल्याला 4 ते 5 मिनिटांसाठी मऊ होईपर्यंत तुपावर परतून घ्यायचे आहेत. पाहू शकता बारीक केलेले खजूर अगदी व्यवस्थित मऊसूद झालेले आहेत. आता बारीक केलेले जे जिन्नस आहेत ते सर्व ह्याच्यामध्ये मी घालून घेणार आहे. त्यानंतर मनुका बारीक बारीक कापून घेतलेले आहेत त्या घालून घेते आहे. वेलची पूड, जायफळ पूड घालून घेते आहे. व्यवस्थित सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी आता बंद करत आहे. व्यवस्थित एकजीव करून झालं की त्यानंतर सर्व मिश्रण मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. परत एकदा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता 1 कपभर गूळ पावडर घालणार आहे मी. आपल्याला गूळ पावडर आवडत नसेल तर आपण साखर बारीक करून घातली तरीही चालेल. त्यानंतर 1 कपभर तूप मी गरम करून घेतलेलं आहे. थोडं थोडं करून ह्या मिश्रणामध्ये घालून मी व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे. त्यानंतर आता उरलेलं तूपही आपण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि मिश्रण गरम असताना आपल्याला पटापट लाडू वळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पौष्टिक लाडू करून तयार झालेले आहेत. recipe आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.